आज शनिवार एकोणतीस मार्च उजनी धरण आणि जायकवाडी धरणाचे अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. उजनी धरणात आता केवळ चौदा टी एम सी उपयुक्त पाणीसाठा शिल्लक राहिला आहे. तर जायकवाडी धरणाची परिस्थिती काय आहे याचा आढावा देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. आज सकाळी आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामधून सीना म्हाडा योजनेसाठी तीनशे तेहतीस क्युसेकने, दहिगाव उपसा सिंचन योजनेसाठी साठ क्युसेकने तर मुख्य कॅनलमधून दोन हजार आठशे पन्नास क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. टनेलमधून आठशे सत्तर क्युसेकनं विसर्ग सुरू आहे. जवळपास चार हजार क्युसेकचा विसर्ग सध्या उजनीमधून सोडला जात आहे. उजनीत अठ्ठ्याहत्तर पूर्णांक पंचावन्न टी एम सी पाणीसाठा शिल्लक राहिला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा पंधरा पूर्णांक एकोणनव्वद टी एम सी इतका आहे. आता पाहूयात जायकवाडी धरणाचे अपडेट काय आहेत ते. जायकवाडी धरणात मुबलक पाणीसाठा शिल्लक आहे. सकाळच्या अपडेटनुसार जायकवाडी धरणात अडुसष्ट पूर्णांक आठ टी एम सी पाणीसाठा शिल्लक राहिला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा बेचाळीस पूर्णांक दोन टी एम सी इतका आहे. टक्केवारीत सांगायचे झाल्यास जायकवाडी धरण सहासष्ट पूर्णांक त्रेचाळीस टक्क्यावर आहे.